नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 18 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी एकदम जबरदस्त सॉलिड दाखवलेला आहे. काय होतं इकडं हे सगळं काही बघितल्यानंतर आता रम्या बरोबर युगचा ब्रेन वॉश करून टाकते आणि तो त्याला बरोबर बाटलीत उतरवते आणि तो उतरतो सुद्धा. तर दुसरीकडे आता काव्या आणि अनिशा बरोबर त्याच कॅफेमध्ये म्हणजे मानिनीच्या मैत्रिणीच्या कॅफेमध्ये गेलेले असतात आणि म्हणजे अनिशाने तिला काव्याला तिथे बोलावून घेतलेलं असतं. आणि आता काव्या सर्व काही जे काही घडलेलं असतं, मानिनी तिला जे काही बोललेली असते ते सर्व काही अनिशाला सांगते आणि अनिशा मात्र ते ऐकून आश्चर्यचकितच होते. आणि दुसरीकडे मात्र आता नंदिनीचं आणि जीवाचं भांडण त्यांनी दाखवलेलं आहे आणि ते भांडण आता रम्याने आणि वसूने ऐकलेलं आहे. तर नेमकं त्याच गोष्टीचा फायदा उचलून वसू आणि रम्या जीवाला टोमण्यावरती टोमणे मारत असतात. तर तेव्हा नंदिनी त्या दोघींना असं काही सुनावते आणि त्या दोघींची तोंडच बंद करते. तर जीवाला सुद्धा त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटतो. तर अखेरीस आता जीवाचा राग सुद्धा शांत होतो आणि तो आता नंदिनीकडे मदत मागतो. म्हणजे या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायसाठी तो आता तिची मदत घेणार आहे. आणि दुसरीकडे नेमकं ज्या कॅफेमध्ये म्हणजे मानिनीच्या मैत्रिणीच्या कॅफेमध्ये अनिशा आणि काव्या असतात, तर नेमकं तिथे मित्रांनो पार्थसुद्धा म्हणजे त्याच्या क्लायंटसोबत आलेला आहे आणि आता त्याने सिनेमन कॉफी ऑर्डर केलेली असते आणि नेमकं तीच कॉफी ती कॅफेवाली वेट्रेस असते ती काव्याजवळ घेऊन जाते आणि काव्या तिच्यावरती ओरडत असते. तर पार्थ तेव्हा म्हणतो मी ऑर्डर केलेली आहे सिनेमन कॉफी आणि तेव्हा काव्याला कळतं की पार्थसुद्धा तिथेच आहे. तर असं सर्व काही आजच्या भागामध्ये घडलेलं आहे आणि ते आपण सुरुवातीपासून बघूयात. रम्या अजूनसुद्धा युगच्या खोलीमध्येच असते आणि ती त्याच्या डोक्यामध्ये आता नंदिनी विरुद्ध विष पेरायचं काम सुरूच असतं तिचं. अरे जीवा तर ना तुझ्यासाठी मामासोबत भांडायचा आणि त्यानं तुला आता नंदिनीला सॉरी म्हणायला लावलं, हे काही बरोबर नाही. आणि एक गोष्ट आहे रे, जर समज इथे काव्या असती आणि तू जर काव्याला बोलला असतास ना तर पार्थने काय केलं असतं माहितीये का, की तुला तर ना नाकच रगडायला लावलं असतं काव्याच्या पायाशी. आणि अरे मी तर असं ऐकलंय की तिने तर तुझ्या कानाखाली मारली होती. आणि युगला तर तो क्षण सुद्धा आठवतो आणि रम्या आता मनात म्हणते, अरे वा रम्या, तुझं ब्रेन वॉश तर वर्क होतंय. आणि त्याला म्हणते, अरे युग, तुला जर काही शेअर करावंसं वाटलं, काही बोलावंसं वाटलं तर मी आहे हा तुझ्यासाठी. आणि घरामध्ये जर कोणी सुद्धा तुझ्या बाजूने नसलं तरी सुद्धा मी आहे. बाकी तू माझ्याशी कसा जरी वागलास ना तर मी त्याचं अजिबात वाईट वाटून घेणार नाही अरे. असं बोलून ती त्याचं ब्रेन वॉश 100% करते सुद्धा. आणि आता विषय बदलत म्हणते, अरे युग, तू जरा उठतोस का, मला तुझं बेडवरचं बेडशीट वगैरे आवरायचं आहे, स्वच्छ वगैरे करायचं आहे, असं म्हणून ती आता त्या विषयाला थोडीशी बगल देते. तर मात्र आता युग पण लगेचच तिच्या बोलण्याला वगैरे बोलतो आणि त्याचं ब्रेन वॉश सुद्धा झालेलं इथं आहे. आणि ते म्हणतो, अगं रम्याताई राहू दे राहू दे, मी करतो ग ते. तर रम्या म्हणते, अरे नाही युग नको, तसं नको करायला, मामीला जर कळालं ना तर मग ती माझ्यावरती चिडेल. तर युग म्हणतो, अगं नाही नाही, तिला कळणार नाही, मी नाही सांगणार. तर रम्या म्हणते, बरोबर ठीक आहे, मी आता जाते. आणि जाता जाता परत वळून म्हणते, अरे युग, तुझं जर काही सिक्रेट असेल ना तर तू माझ्यासोबत शेअर करू शकतोस हा, मी कुणाला सुद्धा नाही सांगणार, असं म्हणून ती आता शेवटचा खडा टाकते. तर युग सुद्धा लगेच हो हो असं तिला सांगतो. तर रम्या आता आतल्यात खूप खुश झालेली असते, म्हणते अरे वा क्या बात है रम्या, कालपर्यंत तुझ्यावरती हा ओरडणारा युग आज तुझ्या बाबतीत एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता असंच ना युगला हळूवारपणे घोळात घेऊन आमच्या बाजूने करावं लागेल आणि एकदा का हा आमच्या बाजूने झाला ना की मग नंदिनी आणि काव्याला बरोबर चेकमेट करता येईल, असं ती सर्व मनामध्ये मांडे बांधत असते. तर आता दुसरीकडे त्यांनी अनिशा आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. तर अनिशा अगदी त्याच टेबलवरती बसलेली असते जिथे जीवा आणि काव्या बसायचे आणि ती जीवा आणि काव्याचा जो त्यांनी लिहिलेला असतो इनिशियल लेटर्स, तर त्याच्यावरून हात फिरवत असते. इतक्यातच काव्या आता तिथं येते आणि ती अनिशाला म्हणते, अगं काय अनिशा, तुला हाच कॅफे सापडला होता का? आणि ते टेबल बघितल्यानंतर, आणि हाच टेबल सापडला होता का ग तुला, तू मॅड आहेस का काय? तेव्हा अनिशा तिला शांत करते, म्हणते अगं शांत हो जरा, बस इथं बस अगोदर, असं म्हणून तिला बसायला लावते आणि विचारते, अगं तू मूव्ह ऑन व्हायचं ठरवलंयस ना, मग मूव्ह ऑन व्हायचा रूल नंबर 101 काय माहिती आहे का? ज्या ज्या ठिकाणी फिरला असाल बसला असाल ना त्याच ठिकाणी परत जायचं, म्हणजे कसं मन एकदम टफ बनतं. हा रूल आहे 101 नंबरचा. आणि विचारते, मला सांग तुला क्लासला यायला वेळ का झाला? आणि त्यानंतर जरासं काव्या विचारात गेलेली असते तर तिला म्हणते, अहो देशमुखांची मांजर तुला विचारते मी. तर काव्या तिला विचारते, अगं आता हे आणि काय आहे नवीन? तर तेव्हा अनिशा तिला म्हणते, अगं गणपतीच्या सुट्टीनंतर आपण आत्ता भेटतोय ना, त्यामुळे नवीन नाव नवीन मूड, नाहीतर तू पार्थला देशमुखांचा बोका चिडवतेसच ना, सो तुला सुद्धा देशमुखांचं मांजर म्हटलं आणि हे परफेक्ट सूट होतंय तुला, आणि चल लवकर आता तुझी कॉफी ऑर्डर कर, असं ती म्हणत असताना आता काव्या तिचीच कॉफी उचलून घेते. तर अनिशा म्हणते, अगं तू तुझी तुझी ऑर्डर कर ना. तर काव्या म्हणते, अगं नाही का अनिशा, तुझ्या कॉफीमध्ये ना एक स्पेशल गारगार फिलिंग वेगळंच असतं.
तर अनिशा म्हणते, नौटंकीच आहेस तू. बरं ठीक आहे, बाय the way तू क्लासला सुद्धा उशिरा येतेस आणि कॅफेला सुद्धा उशिरा येत आहेस, आणि मला सांग आज क्लासला यायला उशीर का झाला, सांगशील का मला जरा? तर काव्या सांगते, अगं काय झालं माहिती आहे का, पार्थच्या एका क्लायंटनी ना त्यांना ट्विन वॉचेस घड्याळ गिफ्ट केली आमच्या दोघांच्यासाठी. अगं आणि काय झालं माहिती आहे का, नेमकं ते घड्याळ आणल्या आणल्या ते पार्थवालं जे त्यांचं जे घड्याळ होतं ना ते माझ्या हातून फुटलं अगं. तर अनिशा तिला म्हणते, अगं तुझ्या एवढी वेंदळी मुलगी मी बघितलेलीच नाहीये, अगं तू ग्रीन फ्लॅगचं घड्याळ फोडलंस. तर काव्या म्हणते, अगं बाई मी काय मुद्दामून नाही केलं, त्याचा गिल्ट सुद्धा मला आलेला आहे. तर अनिशा म्हणते, हो, आणि पार्थसुद्धा म्हणाले असतील काव्या it's okay, असं होतं कधी कधी, असं ती वेगळा म्हणजे पार्थच्या स्टाईलमध्येच बोलू लागते. आणि पुढं म्हणते, आणि त्या काचा तुझ्या पायाला लागू नयेत म्हणून त्यांनी स्वतःसुद्धा उचलले असतील, असं अगदी बरोबर अंदाज ती लावते. तर तेव्हा काव्याचे डोळेच मोठे होतात आणि ती म्हणते, अगं हो, पण तुला कसं काय कळालं हे सगळं? एक्झॅक्टली हेच केलेलं आहे त्या आर्किटेक्ट बोक्याने. तर अनिशा जामच खुश होते आणि म्हणते, हो ना, बघ बरोबर आहे की नाही, आणि अगं सोन्याचा तुकडाच आहे माझा जीजू, असे जोडीदार मिळायला ना नशीब लागतं, आणि ज्यांना मिळतात ना त्यांना मात्र कदर नसते. अगं इथं मी एक बॉयफ्रेंड शोधते पण सगळे काही डिफेक्टिव्ह पीसच मिळत आहेत मला. तर काव्या तिला म्हणते, झालं का तुझं? अगं बाई मला जर कदर नसती ना तर ते तुटलेलं घड्याळ रिपेरीला टाकून मी इथं आले नसते. तर अनिशा मात्र आश्चर्यचकितच होते, म्हणते, अगं काय सांगतेस काव्या, तू पार्थचं तुटलेलं घड्याळ रिपेरीला टाकायला गेली होतीस आणि कुठं आहे ते घड्याळ बघू? तर काव्या म्हणते, नाही तिकडंच आहे ते घड्याळ, आणि ते साधी काच बसवून 2 तासात देत होते, पण मी म्हणाले नाही नको, एकदम भारीतली एकदम ओरिजिनल काच बसवा, आणि मग त्याच्यासाठी एक दिवस लागेल, म्हणजे आजच संध्याकाळपर्यंत ते मिळेल. म्हणजे कसं पार्थ देशमुखांचा ऑफिसमध्ये त्यांचं स्टेटस आहे ना, दरार आहे त्यांचा, मग कसं छान महागडं घड्याळ वापरलं पाहिजे त्यांनी, छान चकाचक चमकू दे ना ती काच, असं ती सर्व काही पार्थची तारीफ करत असते. आणि अनिशा मात्र एकदम विचारात हरवूनच जाते. तर काव्या तिला विचारातून बाहेर काढते आणि म्हणते, अगं काय कुठं हरवलीस अनिशा? तर अनिशा म्हणते, हो बदल दिसतोय मला, मांजरीच्या म्यावम्यावचा सूर बदलत आहे, असं म्हणून ते हसू लागते. तर काव्या म्हणते, अगं अनिशा हसतेस कसली काय, अगं ह्याच मांजरीच्या घशात काटा अडकून ही मांजर गप्प बसली होती, कारण मानिनी काकूंना कळलं की माझं लग्नाआधी अफेअर होतं ते, असं तिने सांगितल्या सांगितल्या अनिशा कॉफी पित असताना तिच्या तोंडातून कॉफीच बाहेर पडते आणि तिला खोकला येऊ लागतो. तर काव्या तिला टिश्यू देते आणि म्हणते, अगं अनिशा काय हे, सावकाश सावकाश जरा, काय काय होतंय काय तुला?
तर अनिशा तिला म्हणते, अगं कसलं सावकाश, आणि मला सांग तुझ्या आयुष्यात असले नवीन नवीन ट्विस्ट येतात तरी कसे, आणि काकूंना तुझं लग्नाआधी कोणाशी अफेअर होतं हे सुद्धा कळलं का, असं ती विचारते. आणि तेव्हा काव्या मात्र तिला सांगणार असते. आता त्यांनी परत इकडे जीवा आणि नंदिनीमधला सीन दाखवलेला आहे. तर आता जीवाने तर नेहमीप्रमाणे सगळा काही बेडवरती पसारा करून ठेवलेला असतो आणि नंदिनी तेव्हा तिथं येते आणि जीवाला विचारते, अहो जीवा हे काय आहे, हे सगळं बेडवरती काय तुम्ही कसला पसारा करून ठेवलाय सगळा? तर जीवा परत तिला टॉन्ट मारतो, म्हणतो अगं काय आहे ना, माझ्याकडे खूप वेळ आहे, मी रिकाम टेकडा नाही का? तर नंदिनी आत्ता तिच्या त्याच्यावरती चिडते, म्हणते अहो जीवा बास झालं आता, कालपासून मी ऐकते रिकाम टेकडा रिकाम टेकडा, कोणी कोणी काही बोललंय का तुम्हाला? तर जीवा थोडासा सिरियस होतो आणि नंदिनीजवळ जाऊन म्हणतो, अगं माझ्या आजूबाजूचे ना बऱ्याच वेळाला मला हे सगळं काही बोलून झालेत, पण मला वाटतंय की ते मस्करी करत होते, पण तुम्ही मला आत्ता खडबडून जागा केले आणि मला सांगितलंय की नाही जीवा हेच फॅक्ट आहे, मला काहीसुद्धा काम नाही आहे, मी रिकाम टेकडा आहे, कोणालासुद्धा माझ्यासोबत बोलायला वेळ नाही आहे. माझ्या मित्रांना वाटतं की मी त्यांच्यासोबत कधीसुद्धा ट्रेकला येऊ शकतो कारण मी रिकाम टेकडा आहे. दादालासुद्धा तसंच वाटतं आणि तुला तर माझ्यासोबत बोलायला वेळसुद्धा नाही आहे कारण तू प्रचंड बिझी आहेस आणि मी रिकाम टेकडा आहे. तर नंदिनी त्याच्यावर ओरडतेच, म्हणते बास झालं आता, तुम्ही एकदासुद्धा हा शब्द वापरायचा नाही आहे. तर जीवा म्हणतो, अगं तुला या शब्दाने फक्त त्रास होतोय आणि मी तर खरं मला ते सगळं फील होतंय. घरामध्ये सगळ्यांना काम आहेत, आईला काम आहेत, बाबांना काम आहेत, दादाला काम आहेत, तुलाही काम आहे. अगं सगळ्यांचा सोड, त्या आशाताईंना सुद्धा काम आहे, फक्त मीच काय तो रिकाम टेकडा आहे. तर आता नंदिनी त्याला म्हणते, अहो जीवा ऑफिसला जायचं तुम्हीच थांबवलं आणि त्याचा दोष तुम्ही इतरांना का देताय? तर जीवा म्हणतो, एक एक मिनिट, मी ना कोणाला सुद्धा दोष देत नाहीये, पण मी काय करू ना तेच मला कळत नाहीये. अगं मी ऑफिसला जाऊन बघितलं, मला तिकडं नाही रमत नाहीये, गमत नाहीये. पार्थ दादाला जे जमतं ना ते मला जमत नाहीये. मी आता तिकडे जाऊन काय करू? आणि प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, की मी असा घरामध्ये रिकाम टेकडा बसलोय ना, त्याचा कोणाला काहीही पडलेलं नाहीये. मी रोज उठतोय, खातोय, पितोय, झोपतोय, कुणाला काही फरक पडतोय का? नाही पडत. आणि सगळ्यांनी फक्त गृहीत धरलंय की जीवा असणार आहे घरामध्ये एखाद्या कपाटासारखा. तर नंदिनी म्हणते, अहो मला तर कळतच नाहीये, तुम्हाला विचारला तरी त्रास होतो, नाही विचारला तरी त्रास होतो. आणि आता परत त्यांनी इकडे अनिशा आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. तर काव्याने अनिशाला सर्व काही सांगितलेलं असतं. तर अनिशा म्हणते, अगं मला तर ना फक्त ऐकूनच एवढा त्रास होतोय, पण मला एक गोष्ट सांग काव्या, तू जीवाला सगळं यामध्ये प्रोटेक्ट का करतेस तू? तर काव्या म्हणते, कोण जीवाला प्रोटेक्ट करते, तर अनिशा म्हणते, अगं पण तुझ्यावरती नको नको ते आरोप झालेच ना. तर काव्या म्हणते, अगं ते सर्व काही गैरसमजातून झालं होतं. तर अनिशा म्हणते, अगं तरीसुद्धा तू जे काय काय घडलं ना ते सगळं का नाही सांगितलंस त्यांना? आणि का नाही सांगितलंस की इथे तिथे नाही तर तुमच्या धाकट्या मुलावरच माझं प्रेम होतं असं ती बोलत असताना काव्या मात्र तिला बोलू देत नाही आणि तिच्या तोंडावरतीच हात ठेवते आणि म्हणते, अगं अनिशा प्लीज बोल नकोस हे. तर अनिशा विचारते, पण तू का नाही सांगितलं, जीवा आला होता ना तिथे जेवायला चला सांगायला. तर काव्या म्हणते, अगं अनिशा तू जरा डोकं लावून बोल, वाटेल ते बोलतेस तू आता. अगं मी जीवाला जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं असतं ना तर हे सगळं काही नंदिनी ताईपर्यंत पोहोचलं असतं. अगं जीवासाठी नाही तर नंदिनी ताईला त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं काही केलेलं आहे. अगं बिचारीचं एकदा लग्न मोडलेलं आहे, नंतर ना जीवानेच लग्न केलं नंदिनी ताईशी आणि आमच्या चौघांच्या मध्ये ना सगळ्यात आधी नंदिनी ताईनेच हे नातं मान्य केलं. आणि अगं आता मनापासून नवरा मानते ती जीवाला आणि हळूहळू त्यांच्यामधलं नातं खुलतंय ग अनिशा, आणि जीवामध्ये सुद्धा बदल होत आहेत हळूहळू. आणि कदाचित आमच्या दोघांच्या मध्ये इतका छान संवाद कधी नव्हता, तो आता त्या दोघांच्या मध्ये असतो, असं ती सर्व काही आता बोलून सगळ्या गोष्टी क्लिअर करत असते. आणि आता इकडे परत त्यांनी जीवा आणि नंदिनीमधला सीन दाखवलेला आहे. नंदिनी जीवाला म्हणते, अहो तुम्ही बोला ना माझ्यासोबत, बोलून प्रश्न सुटतात अहो. तर जीवा म्हणतो, अगं इथे माझेच मला प्रश्न सुटत नाहीये, तू अजून प्रश्न विचारू नकोस मला. तर नंदिनी म्हणते, अहो मग तुम्ही ओरडताय कशासाठी, अहो तुम्हाला मदत व्हावी म्हणून मी विचारत होते. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं मला कुणाची सुद्धा मदत नको आहे आणि तू का करतेस, कशासाठी करतेस मदत, अजून 5-1 महिन्यात तू सोडून जाशीलच ना मला, आणि बरं झालं तू मला डिवोर्स दिला आहेस ते, आणि तू तरी का राहशील अशा माझ्यासारख्या लूजर मुलासोबत. असं बोलून तो आदळापट करतो आणि तिथून निघून जातो. तर नंदिनीला मात्र त्याच्या बोलण्याचा त्रास होत असतो. तर आता इकडे परत अनिशा आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. अनिशा अजून सुद्धा प्रश्न विचारायचा प्रयत्न करत असते, तर काव्या म्हणते, अगं बास अनिशा, अजून आता प्रश्नांना फाटे फोडू नकोस, अगं अजून खूप विचार करतेस तू, अगं एवढा विचार करू नकोस, कारण ना त्यानंतर काय घडलं हे तर मी तुला सांगितलेलंच नाहीये. अगं मानिनी काकू रडल्या माझ्यासमोर, सॉरी म्हणाल्या मला, मला म्हणाल्या मी उगाचच संशय घेतला तुझ्यावर. कसं आहे, लोक येतात, आपले कान भरतात आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, मग वाटू शकतं ना असं. पण तुला सांगू का, आता आमच्यामध्ये ना आता काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि जीवाला तर याच्यामधलं काहीसुद्धा माहिती नाहीये. जीवा त्याच्या जागी सुखी आहे आणि मी माझ्या जागी शांत आहे, असं सांगून ती आता अनिशाच्या मनामधला सगळा काही गैरसमज दूर करते.
तर आता इकडे घरामध्ये जीवा रागारागात खाली येतो आणि डायनिंग टेबलवरती बसतो आणि नेमकं तो रागात खाली आलेला असतो हे वसू आणि रम्याने बघितलेलं असतं आणि ते आता दोघेसुद्धा मुद्दामून खोडी करू लागतात. वसू म्हणते, अगं रम्या चल लवकर, अजून भरपूर कामं करायची आहेत आणि जेवणसुद्धा करायचं आहे. तर रम्या तिला विचारते, म्हणजे या दोघींचं मुद्दा म्हणून सगळं काही जीवाला उकसवायसाठी चालू असतं. तर रम्या विचारते, अगं किती जणांचं जेवण करायचं आहे? तर वसू म्हणते, हे बघ नंदिनी डबा घेऊन जाईल आनंद निवासला, युग गेलाय त्याच्या मित्रांच्या बरोबर बाहेर आणि बाकी सर्वजण सुद्धा ना आपापल्या कामासाठी ना बाहेर गेलेले आहेत. आणि मग आता घरामध्ये राहिलं कोण? तू, मी, मानिनी आणि मंजू चौघेच राहिलो आपण. आणि ती मुद्दा म्हणूनच आता जीवासमोर असून सुद्धा त्याचं नाव घेतच नाही आणि ती म्हणजे एका प्रकारे बोलत असते की बाकी सर्वजण कामाचे आहेत आणि जीवा रिकाम टेकडाच आहे आणि या शब्दालाच ती उचलून धरायचा प्रयत्न करत असते. तर रम्या म्हणते, अगं तू सगळ्यांची नावं व्यवस्थित घेतलेस का? अगं नाही, मला जर ना काहीतरी गडबड वाटते, तू जरा नीट काउंट कर बरं. तर वसू म्हणते, अगं नाही तसं काही सुद्धा नाही आहे, मी बरोबर काउंट केले, सगळ्यांची नावं घेऊन अगदी बोटावरती काउंट सुद्धा केले. तर रम्या म्हणते, अगं तू जीवाचं नाव घेतलं नाहीस. तर वसू लगेच टोमणा, जोराचा टोमणा मारते, म्हणते, अगं त्याचं काय नाव घ्यायचं आहे, तो सकाळ संध्याकाळ घरात तर असतो, मग कशासाठी त्याला वेगळं काउंट करायचं? तर रम्या म्हणते, अगं हो बरोबर बोललीस तू आई, म्हणजे तो बाय डिफॉल्ट घरात पडूनच असतो, मग त्याला बोटावर वेगळं मोजायची काही गरजच नाहीये, असं त्यानं त्या दोघींनी म्हटल्यानंतर आता जीवा मात्र चांगलाच चवताळतो आणि रागारागात खुर्ची बाजूला सरकून उठून उभा राहतो. म्हणतो, तुम्हा दोघींना मी नकोय का घरामध्ये? जड झालोय का मी या घराला? जाऊ का मी हे घर सोडून? तर वसू त्याला म्हणते, अरे जीवा तू असं का बोलतोयस? अरे मी असं थोडीच म्हटलं तुला. अरे मला सांग, दिवसभर तू घरामध्ये रिकाम टेकडाच बसलेला असतोस ना, मग तेच म्हटलं मी, वेगळं काय म्हटलं? असं ती बोलत असताना आता जीवा मात्र आपली मान खाली घालतो आणि इतक्यातच मागून नंदिनी येते आणि ते सर्व ती ऐकते आणि त्या दोघींना म्हणते, तुम्ही सुद्धा दोघी शिक्षा भोगत घरामध्येच पडून आहात. आणि असं ती बोलत असताना आता जीवा तिथून चाललेला असतो. तर नंदिनी आता त्याच्याकडे न बघताच त्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते आणि त्या दोघींच्यावरती जोराने ओरडू लागते, विसरलात का जीवांच्याबद्दल ना एकही वाकडा शब्द बोलताना अगोदर तुम्हाला माझ्याशी बोलावं लागेल. एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये ना, त्यामुळे त्यावेळी ऐनवेळी त्या तिच्याबरोबर लग्न करायला हिंमत लागते वसुआत्या, आणि आमची आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना हे बोलण्याचाही हक्क नाहीये. तर वसू तिला म्हणते, आलीस का तू, आलीस? आणि काय असतं गं तुझं सारखं मध्ये मध्ये, आणि जीवाशी बोलायच्या अगोदर तुझ्याशी बोलावं लागेल म्हणजे काय?
आणि तसंही ना मी तुझ्याबद्दल काहीही बोलत नव्हते, त्यामुळे ना प्रत्येक गोष्टीला मध्ये मध्ये यायची काहीही गरज नाही आहे. तर आता मानिनी सुद्धा तिथं आलेली असते आणि वसू असं बोलत असताना तिला म्हणते, वसुताई आवाज चढवून बोलायचं नाही हा माझ्या सुनेशी. तर नंदिनी म्हणते, अहो आई असू देत, आता ना यांच्याशी कसं बोलायचं काय बोलायचं ना ते आता मी बघतेच. आणि तुमच्याबद्दल ना मला सहानुभूती वाटते, म्हणजे तुम्हाला कसंही बोलायची परमिशन मिळालेली नाही. आणि तुमच्या आणि रम्याच्या अंगावरती हे कपडे कसे आले याचा विसर पडलाय का तुम्हाला? आणि जर तसं असेल ना तर मला सांगा, आणि जर मी बाबांना सांगितलं ना तर ते आत्ताच्या आत्ता इथे पोलीस घेऊन येतील. असं ती बोलत असताना वसू तिला बोलणारच असते, तर आता रम्या वसूला थांबवते. तर नंदिनी म्हणते, तेव्हा ना आता कोणाला मध्ये पडायची गरज आहे आणि कोणाला नाही हे तुम्ही ठरवू नका, कारण या घरामध्ये ना कोणाला टोमणे मारण्याचा, कोणाला काय बोलायचं काय हवं कोणाला नको हे बोलायचा ना अधिकार तुम्ही कधीच गमावलेला आहे वसू आत्या. आणि बाकी प्रश्न राहिला जीवांचा, त्यांचं ना नाव मी माझ्या नावापुढे लावते, नंदिनी जीवा देशमुख. त्यामुळे ना यापुढे जर तुम्ही त्यांना बोलणार असाल ना तर लक्षात ठेवायचं की मी माझ्या नावापुढे त्यांचं नाव लावते. आणि असं ती बोलत असताना जीवाला आणि मानिनीला सुद्धा तिचा अभिमान वाटत असतो. आणि नंदिनी पुढे म्हणते, आणि काय म्हणाला तुम्ही त्यांना, हे रिकाम टेकडे दिवसभर बसून असतात. बर मग काय झालं? हां, ते रिकाम टेकडे बसतील किंवा त्यांना हवं ते करतील, हा त्यांचा चॉईस आहे, आणि त्यांच्याशी तुमचा काय संबंध? तर वसुतीला म्हणते, अगं तू असं काय करतेस नंदिनी, अगं तो भाचा आहे माझा आणि त्यानं काहीतरी करून दाखवावं, मी या अर्थाने तिला त्याला म्हणत होते. तर नंदिनी तिला म्हणते, अच्छा असं आहे काय, आणि हा तुमचा भाचा आहे हे आज आठवलं का तुम्हाला? आणि तुमचा भाचा आहे ना तर तुम्हाला चांगलंच माहिती पाहिजे की ते आळशी नाही आहेत, काम चुकारही नाही आहेत. मान्य आहे थोडे दिवस ते घरी बसून होते, मग कुठं अडतंय काय झालंय हे साधं आत्या म्हणून तुम्हाला चौकशीसुद्धा करू वाटली नाही का? तर वसू सांगायचा प्रयत्न करत असते, तर नंदिनी तिला थांबवते, म्हणते नाही आत्या, आता विषय निघाला ना तर मी बोलतेच. अहो पार्थमध्ये तुमच्यासारखे आणि बाबांसारखे गुण आहेत म्हणून त्यांच्याशी सतत चर्चा करत राहिलात तुम्ही. मला त्यांच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, पण अहो जीवा पण भाचाच आहे ना तुमचा. कधीतरी त्याच्या पाठीवरती हात फिरवून विचारलंय का त्याला, काही मदत हवी आहे का तुला, काय होतंय का तुला, अरे कुठं अडलेली आहे तुझी गाडी? अहो वडीलधाऱ्यांचे दोन शब्दसुद्धा पुरेसे होतात मुलांना. सांगा ना, आज हा टोमणा मारलात आणि त्याआधी का कधी नाही बोललात त्याच्याशी? तर असं ते बोलत असताना आता जीवाच्या डोळ्यामधून तर पाणी येऊ लागतं. तर नंदिनी पुढे म्हणते, गेली काही महिने ना जीवा ऑफिसला जात नाहीयेत आणि हे मान्य आहे, पण त्याआधी ते जातच होते ना ऑफिसला. काय होतं ना त्या, आपण पाण्यात पडतो आणि आपल्याला लगेचच कळतं की पोहत जाण्याची ताकद नाहीये आपल्यामध्ये, पट्टीचे पोहणारे नाही आहोत आपण, आणि प्रवाहासोबत वाहून जाणं आपल्याला पटत नाही. आणि अशा वेळी ना प्रवाहाच्या विरोधात नुसतं उभं राहणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आत्या. आपल्याला काय करायचंय कळायला ना हे सगळं काही सूर सापडायला वेळ लागतो आत्या, आणि तो वेळ जर आपण त्यांना दिला तर काय हरकत आहे?
असं ती अगदी काळजीपोटी, जीवाच्या काळजीपोटी वसूला बोलत असते. तर ते ऐकत असताना इकडे मानिनीला आणि इकडे जीवाला सुद्धा भरून आलेलं असतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इकडे अजून काव्या आणि अनिशा त्या कॅफेमध्येच असतात आणि मित्रांनो, हा कॅफे म्हणजे तोच असतो मानिनीच्या मैत्रिणीचा. तर आता ती वेट्रेसवरती ओरडत असते, मी काय ऑर्डर केलेलं होतं? आईस कॉफी ऑर्डर केलेली होती, सिनेमन कॉफी नाही. तर नेमकं तेव्हा तिथे पार्थसुद्धा बसलेला असतो आणि ओरडतो, मी सिनेमन कॉफी मागवलेली आहे. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या त्याच्याकडे बघते तर पार्थ तिच्याकडे बघून हसत असतो आणि पार्थ तर तिथे त्याच्या क्लायंटसोबत बसलेला असतो. तर इकडे दुसरीकडे घरामध्ये जीवा आता नंदिनीने एवढी त्याची सगळी काही बाजू घेतलेली असते, त्यामुळे तो शांत झालेला असतो आणि तो आता नंदिनीसोबत बोलत असतो. म्हणतो की अगं नंदिनी, माझी करिअरची रिक्षा ना सॉलिड अडकून बसली आहे. अगं कितीही प्रयत्न केलं ना तर ती बाहेर निघत नाहीये आणि तू मला माझ्या पायावरती उभा राहायला मदत करशील का? तर नंदिनी म्हणते नाही करणार. आणि असं ती रागारागातच बघत त्याच्याकडं बोलत असते आणि ती बहुतेक मित्रांनो सिरियस वगैरे काही नसते आणि ती आता जीवाला त्याच्या करिअरसाठी मदतसुद्धा करणार असंच इथं दिसत आहे. तर असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.